ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या कथा. आजपासून आपण प्रभूंच्या शिष्यवृंदांबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. प्रभूंचा शिष्य समुदाय फारच मोठा होता. त्यात बापाचार्य हे मुख्य होते. ते मूळचे कल्याणचे. त्यांचे वडील आबाचार्य अत्यंत विद्वान व सत्वशील, गावातील लोकांना पूज्य असे ब्राह्मण होते. त्यांची प्रभूंवर अत्यंत निष्ठा होती. ते प्रभूंवर पुत्रवत प्रेम करीत. त्यांची उपास्य देवता व्यंकटेश. त्यांना प्रभूंच्या ठाई साक्षात व्यंकटेशाचा अनुभव येत असे. म्हणून प्रभूंच्याच वयाचा आपला एकुलता एक मुलगा बापाचार्यास त्यांनी प्रभूंजवळ सदैव राहण्यासाठी ठेवला होता. हे बापाचार्य अत्यंत निस्पृहपणे प्रभूंबरोबर राहत असत. बा दादा महाराज आणि नंतर तात्या महाराजांनी देह ठेवल्यानंतर संस्थांचा सर्व कारभार बापाचार्यांनीच अत्यंत दक्षतेने आणि चातुर्याने सांभाळला. बापाचार्यांनी प्रभुचरित्रावर माणिक प्रभाकर हा संस्कृत ग्रंथ लिहिला आहे. हेळाखेडीच्या भालचंद्र दीक्षितांचे चिरंजीव नारायण दीक्षित हेही प्रभूंच्या सान्निध्यात पहिल्यापासून होते. भालचंद्र दीक्षितांचे प्रभूंवर खूप प्रेम आणि श्रद्धा होती. त्यामुळे अंतकाळी त्यांनी नारायण दीक्षितांच्या आधी प्रभूंचे स्मरण केले. जेव्हा प्रभूंना कळले तेव्हा त्यांनी नाराप्पाला हेळाखेडीला पाठवले. तर भालचंद्र दीक्षितांनी पहिला प्रश्न विचारला, प्रभू कुठे आहेत? तू प्रभूंना सोडून एकटाच कसा काय आलास? असे म्हणून त्यांनी प्रभूंचा धावा केला. तर अग्निकुंडातून प्रभू प्रगट होऊन त्यांना दर्शन दिले, असे एका चरित्रकाराने लिहिले आहे. त्यानंतर भालचंद्र दीक्षितांनी प्रणवोच्चार करून देहविसर्जन केला. पुढे नारायण दीक्षित शेवटपर्यंत प्रभूंजवळच होते. नारायण दीक्षित एक कर्मठ ब्राह्मण होते. त्यांनी संस्थांच्या इतर कार्यात कधी लक्ष घातले नाही. मात्र आपले कर्माचे अनुष्ठान यथायोग्य पाळून उत्कृष्ट अशी प्रभुसेवा केली. चिमण्या ब्रह्मचारी हा प्रभूंचा प्रथम शिष्य. अंबिलकुंडापासून प्रभू सन्निध राहण्याचा त्याने निश्चय केला होता आणि तो त्याने शेवटपर्यंत पाळला. चिमण्या हा कल्याणचाच राहणारा होता. तो घरचा अत्यंत दरिद्री होता. द्रव्याची इच्छा धरूनच प्रथम तो प्रभूंकडे आला. पण त्याच्या प्रारब्धातच द्रव्य नसल्यामुळे प्रभूंनी मागितलेले मूठभर तीळ त्याला कुठे मिळाले नाही. हळूहळू त्याची द्रव्याची इच्छा प्रभूंनी कमी केली. दत्ताची झोळी फिरवण्याचा पहिला मान त्याला मिळाला होता. माणिकनगरात येण्यापूर्वीपासून त्याच्याकडे प्रभूंनी झोळी दिली होती. ते काम तो एकनिष्ठेने करत असे.
प्रभूंशी तो अत्यंत प्रेमळपणे वागत असे. त्याच्या अंगी अनेक दुर्गुण होते, पण तो प्रभूंना सर्व काही खरे खरे सांगे. त्यामुळे त्याच्या इतर दुर्गुणांना तो सद्गुण झाकून टाकत असे. ब्रह्मचारी असूनही त्याला स्त्रीचा मोह होता. ती गोष्टही तो उघडपणे प्रभूंना सांगत असे. त्याचा तो प्रांजळपणा प्रभूंना भावत असे. एका चरित्रकाराने असे लिहिले आहे की चिमण्याचा अंत झाल्यावर तो पिशाच्च झाला आणि संगमावर एका आंब्याच्या झाडावर राहिला. पुढे काही दिवसांनी प्रभू संगमावर गेले असता प्रभूंच्या स्पर्शाने एकाएकी तो आम्रवृक्ष जळाला आणि शिवदूतांनी अत्यंत सन्मानाने त्याला दिव्य विमानातून प्रभूंकडे आणले असे एका विधर्मी भक्ताला दिसले. तेव्हा त्याने ती हकीकत सर्वांना सांगितली. अर्थातच प्रभूंनी चिमण्याला मुक्ती दिली, यात शंकाच नाही. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.